नारायणगाव येथील नारायणगाव ते मांजरवाडी अष्टविनायक राष्ट्रीय महामार्गालगत जुनी असलेली दोन झाडं कोणी तोडली आणि त्याला वरदहस्त कोणाचा, वन विभाग व या महामार्गाचे अधिकारी काय कारवाई करणार याबाबतची उत्सुकता निर्माण झाली आहे. सर्वसामान्य माणसाने रस्त्याच्या कडेचे अथवा त्याच्या शेतामधील एखादं झाड तोडलं तर वन विभाग त्यावर कारवाई करते. मग या ठिकाणी अतिशय जुनी झाडं जर कोणी तोडत असेल आणि त्या संदर्भामध्ये संबंधित विभागाचे अधिकारी बघ्याची भूमिका घेत असेल तर नेमकं चाललंय काय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.